तुमचा पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील भारतरत्न मिळविणारी पहिली महिला कोण? आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लता मंगेशकर. तुमचा पुढील प्रश्न आहे प्रश्न 2, महाराष्ट्रातील पहिली स्त्री शिक्षिका कोण? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सावित्रीबाई फुले. तुमचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, पहिली भारतीय जगत सुंदरी कोण? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सुष्मिता सेन. या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, भारताच्या पहिला महिला वैमानिक कोण? आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रेमा माथुर. तुमचा या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, भारताच्या पहिल्या महिला IPS अधिकारी कोण? आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, किरण बेदी. या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, भारतरत्न मिळविणारी पहिली भारतीय महिला कोण? आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इंदिरा गांधी. या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, प्रतिभाताई पाटील. या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, भारताची पहिली महिला अंतराळवीर कोण? आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कल्पना चावला. या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्रातील पहिली महिला डॉक्टर कोण? आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आनंदीबाई जोशी. या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इंदिरा गांधी.